मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर आपण ऑफलाईन फॉर्म भरत असाल किंवा आपण ऑनलाईन फॉर्म भरत असाल, जर आपण ऑफलाईन किंवा ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर या संदर्भात मी आपल्याला एक माहिती सांगू इच्छितो. नारीशक्ती ॲपद्वारे जर आपण हा फॉर्म भरत असाल तर या संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आहे. जर आपण फॉर्म व्यवस्थित नाही भरला तर आपला फॉर्म जो आहे रिजेक्ट पण होऊ शकतो. कारण बरेचसे लोक मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी खूप गडबड करत आहेत, त्याच्यामुळे त्यांचे फॉर्म जे रिजेक्ट होत आहेत. सुरुवातीला ॲप्लिकेशन जशी आपण ओपन करा नारीशक्ती, याच्यामध्ये आपल्याला आपली सर्व माहिती एकदम भरून घ्यायची आहे. याची माहिती भरल्यानंतर दोन नंबरला आपल्याला आपली जी डॉक्युमेंट्स आहे ते आपल्याला अपलोड करायचे आहे. पण डॉक्युमेंट अपलोड करण्याच्या अगोदर आपल्याला त्या डॉक्युमेंटची साईज जी आहे एक एम बीपेक्षा कमी करायची आहे. एक एम बी ठेवली तरी चालेल. जे डॉक्युमेंट्स आपण अपलोड करतो आहे त्याची आपण एकच बाजू अपलोड करायची नाही आहे, हे लोकांनी लक्षात ठेवायचे. जसं की याच्यामधलं कोणतंही डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचं आहे तर याची झेरॉक्स काढताना आपल्याला जे आहे दोन्ही बाजू एकाच पानावर काढायचे आहेत, जेणेकरून दोन्ही बाजू अपलोड होतील अशा प्रकारे काढायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला फॉर्म जो आहे फिलअप करायचा आहे. तर चारही जे काही डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट्स आपल्याला एकाच पेजवर दोन्ही बाजू याच्या आपल्याला झेरॉक्स काढताना काढून घ्यायचे आहेत आणि याची साईज कमी करून घ्यायची आहे, जेणेकरून अपलोड होण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि शेवट आपल्याला जे आहे एक सेल्फी घेऊन फॉर्म हा अपलोड करायचा आहे. तर या प्रकारे आपण फॉर्म जो आहे अपलोड करू शकता नारीदूत या ॲपच्या माध्यमातून. जर दिलेली माहिती आपल्याला समजली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जर दिलेली माहिती आपल्याला समजली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण दररोज आपल्याला नवीन नवीन व्हिडिओज या चॅनलवर बघायला मिळतात.